नमस्कार, मी विजय पाखरे, प्रभारी उपविभागीय अधिकारी, पाटबंधारे उपविभाग आष्टी. आज आपण या ठिकाणी आष्टी उपविभागाच्या प्रांगणामध्ये जवळपास एक 15 ते 20 वृक्षांची लागवड केलेली आहे. तर सदर लागवडीचा उद्देश हा की बाबा आपण निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त तरी झालं पाहिजे ऑब्व्हियसली, नाही का? तर ते एक सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून तर आपण आज जवळपास एक 15 ते 20 झाडांची लागवड केलेली आहे आणि यापुढे आपण टप्प्याटप्प्याने ही वृक्ष लागवड वाढत नेऊन अजून जास्तीत जास्त कसं म्हणजे हा जो आपला कॅम्पस आहे कसं हिरवं करता येईल त्या उद्देशाने आपण प्रयत्न करणार आहोत. हो, हे आता ह्या वर्षी आपण नवीनच संकल्पना चालू केली आहे. त्याच्यामधून आपण एक 15 ते 20 झाडं आता लावलेले आहेत आणि इथून पुढे एक टप्प्याटप्प्याने एक 15-20 दिवसाच्या फरकाने आपण पूर्ण पावसाळा कालावधीमध्ये हा जो काही कॅम्पस दिसतोय तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण क्षमतेने झाडं लावण्याचा मानस आहे आपला. इकडे जवळपास पाटबंधारे उपविभाग आष्टी अंतर्गत 5 सिंचन शाखा आहेत. तर त्या प्रामुख्याने मेहकरी, कडाकडी, महासांगवी आणि एक प्रॉपर आष्टी, तर पाचही ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणार आहोत. त्याच्या निमित्तानं मी सर्व जे काय आष्टी उपविभागाचे लाभधारक शेतकरी आहेत त्यांना एवढंच विनंती करतो की बाबा अतिवृष्टी सदृश पाऊस जर कुठं जर झाला तर त्यावेळेस नक्कीच आपण आपले सर्व यांची काळजी घेतली पाहिजे प्रॉपरली. जे काही आपले पशुधन असेल किंवा बाकी काही मालमत्ता असेल तर त्याच्या अनुषंगाने आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे सर्वोपरी.